नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या टोमॅटो प्लॉटवरती रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, रोपांची वाढ खुंटणे यांसारख्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण टोमॅटो रोपांच्या पानांच्या वाट्या होण्यामागची काय कारणे आहेत आणि त्यावरती आपण कशा प्रकारे उपाययोजना करायला हव्यात याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या कृषिविद्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण टोमॅटो पानांच्या रोपांच्या वाट्या होण्यामागची काय कारणे आहेत याविषयी माहिती पाहूयात. त्यातील पहिले प्रमुख कारण आहे ते म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या टोमॅटो प्लॉटवरती पांढरी माशी या रसशोषक किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे. पांढरी माशीच्या प्रादुर्भावामुळे टोमॅटो प्लॉटवरती टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणूजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये टोमॅटो रोपांच्या पानांच्या वाट्या होणे ही समस्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यातील दुसरे कारण आहे ते म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये 38 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये टोमॅटो रोपांची लागवड केलेली आहे, अशा रोपांच्या मुळांची जर आपण तपासणी केली तर अशा रोपांच्या मुळांची कॉईल तयार झालेली असते. रोपांच्या मुळांची कॉईल तयार होण्यामागची बरीचशी कारणे आहेत. कॉईल तयार झाली असल्यामुळे रोपांना योग्य प्रमाणामध्ये अन्न पुरवठा हा केला जात नाही. त्यामुळेच रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, रोपांची वाढ खुंटणे यांसारख्या समस्या ह्या निर्माण होत आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये टोमॅटो पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर रोपांची वाढ खुंटणे यांसारख्या समस्यांना टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणू जोडणे रोग, त्याचबरोबर रोपांच्या मुळांची कॉईल तयार होणे ह्यांसारख्या समस्या ह्या कारणीभूत आहेत. तर आता आपण यावरती काय उपाययोजना करायला हव्यात याविषयी माहिती पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, उपाययोजना करत असताना आपण टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी आणि टोमॅटो रोपांच्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी उपाययोजना करायच्या आहेत. उपाययोजनांमध्ये आपण एक वेळा फवारणी नियोजन आणि 3 वेळा विद्राव्य खतांचे नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. फवारणीमध्ये आपण एकूण 3 उत्पादनांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. त्यातील पहिले उत्पादन आहे ते म्हणजे एजी फोर्ट किंवा त्याऐवजी तुम्ही कायबीचे व्हायरोरेस सुद्धा वापरू शकता. याचे प्रमाण फवारणीमध्ये 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर फवारणीमधील दुसरे उत्पादन आहे ते म्हणजे यारा विटा झिंट्रॅक किंवा त्याऐवजी तुम्ही कोणतेही चिलेटेड झिंक वापरू शकता. याचे प्रमाण फवारणीमध्ये 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे.
त्यानंतर फवारणीमधील तिसरे उत्पादन आहे ते म्हणजे बायोझाईम. त्याऐवजी तुम्ही नोवाझाईम सुद्धा वापरू शकता. याचे प्रमाण फवारणीमध्ये 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण या तीन उत्पादनांचा एकत्रितपणे वापर करून फवारणी करायची आहे. ही फवारणी आपण 3 दिवसांच्या अंतराने 2 वेळा करायची आहे. ही फवारणी केल्यामुळे रोपांची जी काही पाने वाकडे झालेली आहेत ती सरळ होण्यास मदत होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण 3 वेळा ठिबकद्वारे खतांचे नियोजन करायचे आहे. पहिल्यांदा आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि मायकोरायझा या 2 उत्पादनांचा एकत्रितपणे ठिबकद्वारे वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होण्यास मदत होते. त्यानंतर आपण 3 दिवसांच्या अंतराने लगेचच दुसरे खत नियोजन करायचे आहे. दुसऱ्या खत नियोजनामध्ये आपण 0-60-20 4 किलो प्रति एकर व N21 2 kilo प्रति एकर अशा 2 विद्राव्य खतांचा एकत्रितपणे ठिबकद्वारे वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होण्याबरोबरच रोपांना नवीन शेंडे निघतात, नवीन फुटवे निघण्यास मदत होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या विद्राव्य खत नियोजनानंतर आपण 3 ते 4 दिवसांच्या अंतराने लगेचच तिसरे विद्राव्य खत नियोजन करायचे आहे. तिसऱ्या विद्राव्य खत नियोजनामध्ये आपण 13-0-45 4 किलो प्रति एकर व कॅल्शियम नायट्रेट 4 किलो प्रति एकर असा या 2 विद्राव्य खतांचा एकत्रितपणे ठिबकद्वारे वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रोपांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर पानांच्या पर्णरंध्रांची उघडझाप चांगल्या प्रकारे होऊन रोपांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण जर योग्य प्रकारे फवारणी आणि ठिबकद्वारे विद्राव्य खतांचे नियोजन केले तर आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये जी काही टोमॅटो पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर रोपांची वाढ खुंटणे यांसारख्या समस्या निर्माण होत आहेत, त्या समस्या निर्माण होणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटो रोपांच्या पानांच्या वाट्या होण्यामागची काय कारणे आहेत आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करायला हव्यात याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.